लाईट आली बघा, चालली आता दळायला. हो का, ही आपली कुटी झाली व्यवस्थित नीटनीटकी. आता दळाय चालले, दळान तर तिथं ठेवलंय. ताया अगं तेवढं कटूड आणून ठेव की तर.
का बरीच दिसते आता.
ठेव की, कुठे बसले का?
ठेवा आधी पुन्हा
अगं ठेव की. ताई किती आहेस ग? नाही एका शब्दात ताई सुद्धा बरं का नाही म्हणती लगेचच, होय म्हणत नाही कधी एका शब्दात.
खायला आणते काय
आता इकडं कशाचं खायला माळा माळान जाऊन दळून आणणार आहे मी. तर माणसं असते ती गिरणी पशी मुलकाची ना.
माणसं का करते? दळण आणायला चालली आहेस.
हा खायला आणते म्हणते बारक्या लेकराला आणली म्हणे.
आणि मग
दुकान नाही गिरण आडेल आडेल आहे पडेल दुकान आहे ती, चौकात जायला लागते खाऊस परत.
पलीकडे वडापावचं आहे की त्या ह्यांचं ते पत्र मारतात त्या.
मग
वळव गाडी.
वळवली घेता इकडे जायचं या ना, तर कुठे वळवायची?
मग ठेव का?
हम्म काय लागले ठेवायला.
जावा नीट, जावा नीट घेऊन या, नाही पडचाल गाडी वर घेऊन.
होय होय पडतं कसं दमानं जाते की.
म्हणून म्हणते नीट जा आपली. काय येऊ मी?
हम्म दळण घेऊन
हा तू काय करता आपण मग गाडी घे, मी टोकळू दळण घेते.
<laughs> मग काय, मग तो आज जातो करून तुम्ही गाडी बिडी येत नाही काहीच नाही आपली.
असंच करू आपण. नाही नाही माझं बाई कुठं दळण आणायला चालली आहे म्हणायचं. आणि ही बिचारी काय घेतली?
होय
अहो मला गाडी येत नाही म्हणून घेतली म्हणाय.
असं दे जाते आणते दळून. मी त्या दिवशी ओके बसवून घेतलं कुटीला.
लय भारी बसवलंय ग.
ते बाबाच्या पिशवीत दिसलं मला त्या नीट करणाऱ्या, म्हणलं हे कशाचं आहे?
आता तर रेट केलंय का बघू दे मला.
हाय चक्रा मारल्या की मी इकडं तिकडं काल.
तो अशी दाब गाडी थांब हा हाय हाय.
नाही पडत नाही. तेवढं दोन पायल्या घेतलं तर गहू मला पंधरा ते महिनाभर लागत नाही आता काय.
चार्जिंग हे केली आहेस का फुल? ए चार्जिंग फुल केली आहेस का?
हा
चार्जिंग फुल केली आहेस का?
चार्जिंग हाय बघू किती आहे बघ.
मग जावा, निघा निघा, दिवस मागत आलाय, जा पटाक दिसणं.
Welcome to N K E Bike Electric World.
नाही मावळत लगे, पाच वाजले आता अशी, सातला दिवस मावळतो. चार्जिंग आहे की? अगं फुल कांडे आहे ते.
जावा.
रात्री लावलेली चार्जिंग, बरं झाला फायदा झाला. चाकपुक चाकपुक करते बघ लाईट. तर चला आणि ते दळून शाना जाते आता माळा माळा इकडून फारिस्टात ना.
ए चालव की मी बसते गाडी.
हा चालवती पडती माझ्या होतानी. ताय स्टँडवर एका एका स्टँडवर हाय हुक गाडी लावली. आता काय खरं नाही.
ए बाई बसून सकट देणार जाग, बसून सकट.
<laughs>
बघा मी बसले का तर बघा अजून खाली जाय उभा.
हे काय बसली
हा कुठं बसली या? कुठं बसते खरं खरंच. लय बाय बिकडे रे देवा,
स्टँड हे का इथं खाली स्टँड लावायला लागलं स्कूटीचं. कुठं आहे स्टँड?
एवढं वजन आहे माझं.
का दिसलं का? खाली पाक मातीत गेलं स्टँड.
म्हणते माझं एवढं वज आहे का? तू बसली ती लाट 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 गाडी हालायला लागली.
हा,
म्हणजे दळण बी राहू दे सगळंच राहू दे, इथंच भजन होती माझं.
चल मी गिफ्ट करू तुझी गाडी ते दळण गिफ्ट घेते दळण.
नक नका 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 जा जाते मी आता आणते दळून शाना. पुरींला ध्यान ठेव. कुठे गेल्या पुरी?
गेला घरात मोबाईल बघते.
ध्यान ठेव पुरीच नाही तेवढं. चल जाऊ का दळण घेऊन.
जा. थांबत थांबत जा, थांबत थांबत जा जरा.
थांबत का थांबायचं आहे दळा?
मध्ये रस्त्याला हे आहे बघ.
एकदा दळण घेऊन येते ती पुन्हा मग थांबते उजेड दिसला तर, नाही तर नाही. मग जाताना आधी फास्टच जाते. आता आली बरं का दळण घेऊन. हो का दळून आणलं आणि ह्याच्यात गिरणीत गर्दी तर मांदाळी होती, पण त्या काकाने काय केलं, एकटे आले म्हणलं अंधार पडेल मला आणि सावकाश जायचे म्हणलं मी. मग त्यांनी गेल्या गेल्या एक दळण टाकलेलं होतं तेवढं दळण लगेचच गहूच दळायला चालू होतं. त्याच्यावर माझं गहू टाकलं आणि लगेच दिलं बघा दळण. आले दळण म्हणलं आता हाय अजून उजेड, थांबावं इथं. इकडे डांबरी राहिला त्या कमानीपाशी, तिकडे ह्या घरापासून असा तिरका रस्ता इकडं, तिथं डांबरी राहिला. डांबरीवर थांबली नाही म्हणलं, डांबरीवर लय भ्या वाटत होतं, गाड्या हे मागणं येत होत्या जात होत्या. दमानं गेली एका साईडनं आपल्या एका साईडनं आली आणि आता इथं जरा माळाला थांबली. म्हणजे अजून इथनं तरी दीड किलोमीटर आहे अजून घर बरं का आमचं. दीड किलोमीटर घर आहे तरी दोन अडीच किलोमीटर मी जाऊन आली असेल गिरणीतनं. आता इथनं दोन किलोमीटर आहे. हे इथं टाकी आहे बघा, ही नवीन चालू आहे इकडं. ही मधनं रस्ता आहे माळा माळाचा, व जायचं म्हणल्या गावातनं तसं लय लांब पडतंय, पाच सहा किलोमीटर पडतं या, सात आठ पडत असेल. पण इथनं माळा ना आम्हाला तर मधनं असं जवळ आहे, त्यामुळे इकडून आलती. आणलंय दळून आता जाती घरी. ताई आधीच म्हणली होती बाया दमानं जाय सावकाश जाय, गाडी ताणू नको, डांबरीनं जरा सावकाश जा. जाती म्हणलं दमानं जा, गेल्यावर कशाचं भ्या नाही काय नाही. दमानं जाऊन आली. आणि मागच्या वेळेस एकदा आम्ही बाजारला गेलतो गावात, तर दोघी गेलतो, त्याच्यामुळं काय भ्यान होतं ना. अलीकडे लावली होती आम्ही गाडी, डांबरीवर चढवलीच नव्हती, आड्यालाच लावली होती. आणि तिथनं चालत गेलो आणि तिथनं आलो पुन्हा. त्याच्यामुळं ताई होती ना सोबत, मग ताई म्हणाय म्हणत होती की एकटी जाशील कुठं तर गाडीला आडवी गेली काय झालं म्हणजे कोणाला काय कळायचं बी नाही, तसं कसं जातंय म्हणलं. दमानं जायचं दमानं यायचं. तर स्वतःचं काम स्वतःच केलं पाहिजे का नाही. दळण असू द्या, बाजार असू द्या, काय असू द्या. हे डिक्कीत आणलंय बघा साखर शेंगदाणं आणि हे आणलंय काय म्हणते ती गरा आणला या नाश्त्याला पुरीसनीच. सकाळी शाळा लागली एखाद्या दिवशी नाही चपाती होईना तर उपीट कुठं गोड शिरा करून द्यायचं म्हणून शाना मी आणलं या गरा साखर शेंगदाणं आणि चहापत्तीचा एक पुडा आणला, एवढंच आणलंय. आणि डिक्कीत ठेवलं ह्याच्यात. तिथं होता किराण्याचं दुकान, ताई बी अजून खाया आण आण म्हणत होती म्हणून फरसाण्याचा एक पुडा आणला, बाकी काय आणलं नाही. म्हणलं पुन्हा म्हणील खायला आण म्हणलं तर पुन्हा मला आणलं नाही. काय म्हणलं आणला फरसाण्याचा पुडा पंच्याहत्तर रुपयाचा. आणि ही काय तेवढं बरे पैसे पैसे आव लय पैसे महाग तर लय शेंग शेंगदाणं महाग एकशे ऐंशी रुपये किलो शेंगदाणं झाले तर या, इतकं शेंगदाणं तर महाग आहे. तर आणलं तेवढंच किलोभरच आणलं शेंगदाणं.
आणि किलोभर गरा आणि किलोभर साखर आणि चहापत्तीचा पुडा तेवढा मोठा आणला, पाव पावशेरचा पुडा आणला. म्हणलं आता जावावा घरी, आता काहीतरी चपात्या, दोन दिवस झालं चपात्या नाही त्या पुरीसनी, आता जाऊन काहीतरी चपा बिपात्या करून देते पुरीसनी. दिवस बी लाल व्हायला लागलाय हो का, दिवस मावळायच्या गतीवर आला या. डोळ्या उजेडाचं घरी गेलं म्हणजे बरं असतंय. म्हणून म्हणलं जा जाताना डांबरीवर वाटत होतं डांबरीवर कशी गाडी चालवते दाखवा, चालू गाडीत काय मला अजून एवढी प्रॅक्टिस नाही असं चालू गाडीत धरायला मोबाईल, त्याच्यामुळं म्हटलं डांबरीवर बी काय नको, एवढी रिस्कीचं काम घ्यायची काय गरज आहे का, येतंय ना आपल्या जीवाला माहीत आहे, बाद झालं. सगळ्याला दाखवली म्हणजेच गाडी येते असं असतंय का. नवऱ्यानं माझी गाडी बंद पाडली होती हो, केली ना कशी तरी नीट केलीच गाडी, आली मी जाऊन दळून घेऊन. मला लय म्हणजे लय नवऱ्यानं आज टेन्शन दिले, पण जाऊ द्या मरू द्या म्हणलं आता पीठ नाही या, त्याच टेन्शनमध्ये बसण्याच्या नादात तिथं उपाशी राहायचं काय कर नडलंय का, लेकरा बाळासनी लागतंय आपल्या खायला करायला. म्हणून शन ताई म्हणती काय टेन्शन घेऊ नकोच, माझ्यापाशी राहा जरी नवऱ्यानं हाकललं तर. तसं असतं बी, हा नवऱ्यानं हाकलायचं आणि तिथल्या तिथं जाऊन तिथं शेजारी राहायचं तिच्यात बी. कोण्या देवानं सांगितलं त्यापेक्षा तिथंच राहायचं, पाय खाऊन तिथंच राहायचं, पाय नाही काढल्यावर काय नवऱ्याचा हाकाय काढायचा तिथनं जाण ये म्हणायचा, त्याच्यामुळं तिथनं हलायचंच नाही. किती टॉर्चर करतो आणि किती मला त्रास देतोय नवरा बघायचंच आहे. आणि दुनियाला जनतेला बघू द्या, निलेश भाऊ निलेश भाऊ सगळी म्हणते ना, निलेश भाऊ किती बायकोवर अत्याचार करतोय क- कळू द्या सगळ्यासनी. सगळ्यासनी वाटत होतं निलेश भाऊ लय माणुसकीचा आहे. हां आहे की माणुसकीचा नाही आम्ही कुठं म्हणतोय, बाहेरच्याला माणुसकी आहे की, पण बायकोला बी जराशी काहीतरी किंमत द्यावावी का नाही द्यायची? हा बायकोला किंमत दिली म्हणजे ह्यांची किंमत नाही का कमी होणार? त्याच्यामुळे बायकोला कशाला किंमत द्यायची? लय दुपारी विचार करून करून माझं डोकं हँग झालं होतं. पुन्हा जरा चार वाजता उठली, फ्रेश झाली. ताई इडली खा खा म्हणत होती, नाही खाल्ली. मग थोडंसं पाणी पिले, कोरभर चपाती खाल्ली, भाजी केली ती कोबीची म्या सकाळी, थोडंसं खाल्लं ना. पुन्हा त्याला दळण घेऊन आली. चल बाया म्हणलं ताईला टाक्याच्या गाडीवर जाऊन येते दळून. आता आणले दळून. आता काय मला पंधरा दि महिनाभर तर काय टेन्शनच नाही, महिनाभर सहज जातंय. हां दोन पायल्या गहू आहेत, महिनाभर जायला जास्तच जाईल, तेवढं होतंयच. आपली काय म्हणतात ते, लय दिवस आता दळायला लागतच नाही. बाजरीचं एक हाय थोडं, म्हणजे हाय तरी कामापुरतं हाय अजून, म्हणून शाला म्हणलं ज्वारी बाजरीचं काय नको आणायला लगेच, उडल्यावर जरा उडत उडत आल्यावर पुन्हा बघायला आणायचं. म्हणून शाला एकच दळण घेऊन आली, एवढंच आणलं दळण शाला.
तर चला जाते मी आता. ताई म्हणेल उशीर झाला, कशी घेना कशी घेना.
Welcome to N K E Bike Electric World.
तरी लवकर आली बरं का मी, इलेक्ट्रिक किट म्हणायला लागलं. लवकर आली मी म्हणूनच थांबली, नाही तर मी थांबणार नव्हती. नॉनस्टॉप जाऊन लगेच नॉनस्टॉप येणार होती, पण झालं आपलं लवकर. म्हणलं डोळ्या उजेडाचं थांबावं आहे इथं जरा आता. जरा खाली पण उतरून गेली, पण अजून आता बसले इथं. स्कूटीवर बी जायचं म्हणजे दमानं जाते, आवाज येत नाही काय नाही. बहुतांचं गाडी आलेला भारतीशी आवाज येते तर कळते कुणी कुणी आली कुणी कुणी नाही. ह्या आरशात दिसतंय पाठीमागचं, दोन्ही बी आरशाला मागणं गाडी आलेली, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. चला जाते आता घरी. लेकरं वाट बघत बसले असतील. मग येताना काय लेकरं नव्हती बाहेर, तिकडे पडायला गेली ती कोंबड्याकडे खेळायला. लेकरासनी मी आलेलीच माहीत नाही. ताईला म्हणलं लक्ष ठेव, आलीच मी जाऊन.